नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात सहयोगी प्राध्यापक व सेट परीक्षा उत्तीर्ण माजी विद्यार्थ्यांचा गुणगौरव. पुन्हा पुन्हा गुणवंतांच्या सत्काराची संधी संस्थेला भविष्यात उपलब्ध व्हावी, रजनीताई नाईक. आदिवासी सेवा सहाय्यक शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालयात शिक्षक दिनानिमित्त गुणवंतांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी गुणवंत प्राध्यापक आणि माजी विद्यार्थ्यांना फेटे घालून सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार दादासाहेब माळी आणि डॉक्टर किशोर चैत्राम सोनवणे यांना सहयोगी प्राध्यापक या पदावर पदोन्नती भेटल्याबद्दल आणि सुदर्शना दिलीप कुवर ही विद्यार्थिनी भूगोल विषयाचे उत्तीर्ण झाली. तसेच अमित वळवी हा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातील एम ए एज्युकेशनचा विद्यार्थी सेट शिक्षणशास्त्र विषयात उत्तीर्ण झाला. त्याबद्दल संस्थेच्या वतीने गुणवंताचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तर प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनीताई शिरीषकुमार नाईक, शिक्षण विभागातील सेवानिवृत्त अधिकारी दिलीप कुवर, ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर मंदा मोरे, प्राध्यापक फिलिप गावित उपस्थित होते. कार्यक्रमात रजनीताई यांनी संस्थेच्या माध्यमातून घडलेल्या गुणवंतांचे कौतुक करत भविष्यात आमचा सत्कार करण्यासाठी अनेक गुणवंत निर्माण व्हावेत अशी भावना व्यक्त केली. प्राचार्य संजय अहिरे यांनी विद्यार्थ्यांनी गुणवंतांचे कौतुक करत गुणवंतांच्या हातून शिक्षण क्षेत्रात भविष्यात चांगल्या कामाची अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रंजना गावित आणि ऋषिकेश पडवी, प्रास्ताविक सुनीता वळवी, आभार प्रदर्शन नंदिनी ठाकरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रोहन गावित, आरती गावित, विद्या गावित, विजय वेताळ, वकार शेख, कविता वसावे, प्रतीक गावित तसेच महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापकेतर प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.